सांगोला तालुक्यामधील आणि सोलापूर जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये आपलं जवळे गाव हे सबंध महाराष्ट्राला परिचित आहे. आणि आज आपल्या जवळे गावामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं, गावाच्या एकजुटीनं आणि सगळ्यांच्या सहमतीने एक ऐतिहासिक निर्णय घ्यायची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. देश स्वतंत्र झाल्यापासून आणि या राज्यामध्ये कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी पंचायत राज पद्धती सुरू केली आणि ग्रामपंचायती अस्तित्वात आल्या, त्यावेळेपासून त्याच्यानंतर आरक्षण सुरू झाली आणि ज्या कॅटेगरीचं आरक्षण असेल त्या कॅटेगरीतल्याच मंडळीला सरपंच पदाची संधी मिळायची आपली जवळ आली. परंतु या पाच वर्षामध्ये जनरल जागा असताना सुद्धा आज आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये एक ऐतिहासिक निर्णय घ्यायची संधी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली आणि आपण जनरल जागेवर आपल्यातलाच एक सहकारी सज्जन मागाडे याला आपण सरपंच पदाची संधी दिली. हा एक ऐतिहासिक निर्णय आपल्या जवळे गावामध्ये सबंध जिल्ह्यानं नव्हे तर महाराष्ट्रानं याचा आदर्श घ्यावा अशा पद्धतीचा एक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी झालेला आहे. जवळे ग्रामपंचायत मी पहिल्यांदाच सांगितलं, एक ऐतिहासिक अशी ग्रामपंचायत आहे. कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील असतील, कैलासवासी शिवाजीराव दादा असतील, कैलासवासी घुले सरकार असतील, कैलासवासी धाकटे पाटील असतील, कैलासवासी शेटजी असतील, कैलासवासी ज्योतिनाना गावडे असतील, कैलासवासी आयुष्य इनामदार असतील, कैलासवासी महादेव मागाडे असतील, कैलासवासी दसरा मागाडे, कैलासवासी गोपा कांबळे, अशा अनेक मंडळींना या ग्रामपंचायतीचा कारभार केला. परंतु मागासवर्गीय समाजातल्या एका तरुणाला जनरल जागेवर आज सरपंच म्हणून काम करण्याची संधी या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे आनंद होणं साहजिक आहे. सज्जनसारखा एक तरुण सहकारी आपल्या सगळ्या मंडळींनी ग्रामपंचायतमध्ये सदस्य म्हणून या ठिकाणी आमच्या माघाडीत आहेत, ते या सदस्य होत्या, पुढे या, त्यांनी मागच्या पाच वर्षामध्ये ग्रामपंचायतीचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःचं शिक्षण करून सज्जननं मला वाटतं कमवा शिका योजनेमध्ये काम करून शिक्षण पूर्ण केलं. रयत शिक्षण संस्थेसारख्या ठिकाणी शिक्षक म्हणून नोकरी करत असताना हा एक चांगला मोठा सामाजिक सेवेचा बहुमान आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सज्जनला मिळालेला आहे. मी काय फार वेळ भाषण करणार नाही. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं सज्जनचं मनापासून अभिनंदन करतो. या या ऐतिहासिक निर्णयानं एका मोठ्या गावचं सरपंच पद भूषवण्याची संधी खऱ्या अर्थानं जर कैलासवासी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न कधी साकार झालं असेल तर सज्जनची आज निवड झाली आणि कैलासवासी बाबासाहेबांचं स्वप्न खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी साकार झालं असं मी म्हणलं तर निश्चितपणानं काही ते वावगं होणार. अनेक आपल्यातल्या मंडळींनी या ठिकाणी त्यागाची भूमिका घेतली. जवळे गावचा आज आपण बघितलं चारी बाजूला विकास हा मोठ्या प्रमाणावर होतोय. किती जरी आपण काम केलं तर आणखी कामं आपली शिल्लक राहतील. एक वर्षाचा कालावधी सज्जनला काम करायला मिळणार आहे. मी या निमित्तानं सज्जनला आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देत असताना सरपंच पदाचा आनंद साजरा होत असताना एक जबाबदारीची जाणीव सुद्धा निश्चितपणाने मी सज्जनला करून देईन की सरपंच पद आज झाली, मिरवणूक झाली, सगळं झालं, उद्यापासून काम करावं लागणार. आणि जनतेच्या सेवेचं व्रत घेत असताना खऱ्या अर्थानं समस्या कशा असतात राजकारणामध्ये काम करतात ते उद्यापासून त्याला कळेल. तरी सुद्धा एक कर्तृत्ववान सहकारी म्हणून या ठिकाणी मी सज्जनला मनापासून शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. वर्षाच्या काळामध्ये सज्जनच्या हातून आपल्या गोरगरीब जनतेची सगळ्यांची या गावाची सेवा चांगल्या पद्धतीनं होईल अशा प्रकारच्या तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आपण म्हणजे असा एक हा निर्णय होईल असं कधी कुणाला वाटलंच नव्हतं. मला तालुक्यातून जिल्ह्यातून अनेक फोन आले की बाबा तुम्ही हा ऐतिहासिक निर्णय घेतलेला, आम्ही तुमचं मनापासून अभिनंदन करतो. मी म्हणलं हे माझं नाही, हे कैलासवासी काकासाहेब साळुंखे पाटील आमच्या काकी यांनी घालून दिलेलं हे व्रत आहे आणि हे व्रत आम्ही असंच गोरगरिबाला घेऊन पुढे चालू ठेवणार आहे. ही आमची साळुंखे पाटील घराण्याची खरी परंपरा आहे. आजपर्यंतच्या काळामध्ये एकमेव आपलं असं घराणं आहे की गेली तीन पिढ्या माझ्या घरामध्ये वेगळी ताट वाटी कधीच कुठल्या समाजाला नाही, एकाच ताटात आम्ही जेवणारी मंडळी आहोत. हे आज नाही, गेली शंभर वर्षाचा हा इतिहास आहे. आणि म्हणून मी फार वेळ न घेता आपल्या सगळ्यांच्या वतीनं सज्जनला मनापासून शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. त्याच्या हातून आपल्या सगळ्यांची सेवा घडो अशी पांडुरंगाच्या चरणी, बुद्धाच्या चरणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी, छत्रपती शिवरायांच्या चरणी, अहिल्यादेवींच्या चरणी प्रार्थना करतो.
परंतु या पाच वर्षामध्ये जनरल जागा असताना सुद्धा आज आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये एक ऐतिहासिक निर्णय घ्यायची संधी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली आणि आपण जनरल जागेवर आपल्यातलाच एक सहकारी सज्जन मागाडे याला आपण सरपंच पदाची संधी दिली. हा एक ऐतिहासिक निर्णय आपल्या जवळे गावामध्ये सबंध जिल्ह्यानं नव्हे तर महाराष्ट्रानं याचा आदर्श घ्यावा अशा पद्धतीचा एक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी झालेला आहे. जवळे ग्रामपंचायत मी पहिल्यांदाच सांगितलं, एक ऐतिहासिक अशी ग्रामपंचायत आहे. कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील असतील, कैलासवासी शिवाजीराव दादा असतील, कैलासवासी घुले सरकार असतील, कैलासवासी धाकटे पाटील असतील, कैलासवासी शेटजी असतील, कैलासवासी ज्योतिनाना गावडे असतील, कैलासवासी आयुष्य इनामदार असतील, कैलासवासी महादेव मागाडे असतील, कैलासवासी दसरा मागाडे, कैलासवासी गोपा कांबळे, अशा अनेक मंडळींना या ग्रामपंचायतीचा कारभार केला. परंतु मागासवर्गीय समाजातल्या एका तरुणाला जनरल जागेवर हा सरपंच म्हणून काम करण्याची संधी या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे आनंद होणं साहजिक आहे. सज्जनसारखा एक तरुण सहकारी आपल्या सगळ्या मंडळींनी ग्रामपंचायतमध्ये सदस्य म्हणून या ठिकाणी आमच्या मागाडीत आहेत, ते या सदस्य त्या पुढे या, त्यांनी मागच्या पाच वर्षामध्ये ग्रामपंचायतीचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःचं शिक्षण करून सज्जनना मला वाटतं कमवा शिका योजनेमध्ये काम करून शिक्षण पूर्ण केलं. रयत शिक्षण संस्थेसारख्या ठिकाणी शिक्षक म्हणून नोकरी करत असताना हा एक चांगला मोठा सामाजिक सेवेचा बहुमान आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सज्जनला मिळालेला आहे. मी काय फार वेळ भाषण करणार नाही, मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं सज्जनचं मनापासून अभिनंदन करतो. या या ऐतिहासिक निर्णयानं एका मोठ्या गावचं सरपंच पद भूषवण्याची संधी खऱ्या अर्थानं जर कैलासवासी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न कधी साकार झालं असेल तर सज्जनची आज निवड झाली आणि कैलासवासी बाबासाहेबांचं स्वप्न खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी साकार झालं असं मी म्हणलं तर निश्चितपणानं काही ते वावगं होणार. अनेक आपल्यातल्या मंडळींनी या ठिकाणी त्यागाची भूमिका घेतली. जवळे गावचा आज आपण बघितलं चारी बाजूला विकास हा मोठ्या प्रमाणावर होतोय. किती जरी आपण काम केलं तर आणखी कामं आपली शिल्लक राहतील. एक वर्षाचा कालावधी सज्जनला काम करायला मिळणार आहे. मी या निमित्तानं सज्जनला आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देत असताना सरपंच पदाचा आनंद साजरा होत असताना एक जबाबदारीची जाणीव सुद्धा निश्चितपणानं मी सज्जनला करून देईन की सरपंच पद आज झाली, मिरवणूक झाली, सगळं झालं, उद्यापासून काम करावं लागणार.
आणि जनतेच्या सेवेचं व्रत घेत असताना खऱ्या अर्थानं समस्या कशा असतात राजकारणामध्ये काम करतात ते उद्यापासून त्याला कळेल. तरी सुद्धा एक कर्तृत्ववान सहकारी म्हणून या ठिकाणी मी सज्जनला मनापासून शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. वर्षाच्या काळामध्ये सज्जनच्या हातून आपल्या गोरगरीब जनतेची, सगळ्यांची या गावाची सेवा चांगल्या पद्धतीनं होईल अशा प्रकारच्या तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आपण म्हणजे असा एक हा निर्णय होईल असं कधी कुणाला वाटलंच नव्हतं. मला तालुक्यातून, जिल्ह्यातून अनेक फोन आले की बाबा तुम्ही हा ऐतिहासिक निर्णय घेतलेला, आम्ही तुमचं मनापासून अभिनंदन करतो. मी म्हणलं हे माझं नाही, हे कैलासवासी काकासाहेब साळुंखे पाटील आमच्या काकी यांनी घालून दिलेलं हे व्रत आहे आणि हे व्रत आम्ही असंच गोरगरिबाला घेऊन पुढे चालू ठेवणार आहे. ही आमची साळुंखे पाटील घराण्याची खरी परंपरा आहे. आजपर्यंतच्या काळामध्ये एकमेव आपलं असं घराणं आहे की गेली तीन पिढ्या माझ्या घरामध्ये वेगळी ताट वाटी कधीच कुठल्या समाजाला नाही, एकाच ताटात आम्ही जेवणारी मंडळी आहोत. हे आज नाही, गेली शंभर वर्षाचा हा इतिहास आहे. आणि म्हणून मी फार वेळ न घेता आपल्या सगळ्यांच्या वतीनं सज्जनला मनापासून शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. त्याच्या हातून आपल्या सगळ्यांची सेवा घडो अशी पांडुरंगाच्या चरणी, बुद्धाच्या चरणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी, छत्रपती शिवरायांच्या चरणी, अहिल्यादेवींच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझं छोटंसं भाषण संपवतो. दोन मिनिटं सज्जनला सांगेन, त्याने एक दोन शब्द बोलावं आणि मग आपल्या मिरवणुकीचा शुभ कार्यक्रम समाप्त होईल अशी विनंती करतो. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.